ठिकाणी सरकार शिष्टमंडळ भेट देणार होत आहे परंतु तत्पूर्वीच एका कार्यकर्ते आत्महत्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी अरे बापरे माझी विनंती आहे धनगर बांधवाच्या सगळ्या बांधवांना यांच्या बापाला इष्टीतून आरक्षण द्यावा लागणार आहे धनगर बांधवाला आत्महत्या करू नका आमच्या पोरांना मी रोज आवाहन करतो आत्महत्या करू नका एकदा आत्महत्या केली ना कोणी राहत नाही मी तोंडापुरता बोलत नाही किंवा मी राजकारणी नाहीये हा काही जणांना वाटत मी बोलू नाही पण गोरगरीब धनगराचं गोरगरीब मराठ्यांचं एक ताट आहेत गावागावात आता कन्नड तालुक्यातलं धनगर बांधवच शिष्टमंडळी आलं होतं सरपंच असं सर आता शेवटी आम्ही तुटत नाहीये गोरगरीब धनगर गोरगरीब मराठी आत्महत्या कोणी करू नका यांच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण घेऊ घेऊन तुमच्या हक्काचं आरक्षण तुमच्या लेकराला जास्तीच्या सुविधा मिळतील आणि ओबीसी मी धनगर बांधावचं जरी आरक्षण असलं तरी त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे मराठा जरी ओबीसीत आला तरी आम्ही आल्यामुळे तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही धनगर आरक्षणाला जयंतु विजयूला आमच्यामुळे धक्का लागत नाही तुम्ही जरी भविष्यत असाल तरी आणि आमची उलट इच्छा आहे की तुम्हाला जास्तीच सुविधा मिळणाऱ्या गोष्टीतलं आरक्षण मिळावं हे मराठी भावना आम्ही तुमच्या सोबत आहे फक्त